एकवीस नाशिक. सत्तर हजार कोटींचा उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री कितीचा असेल? उद्धव ठाकरे. सत्तर हजार कोटींचा उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री कितीचा असेल, असा सवाल ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. चोराच्या हातात धनुष्यबाण दिलंय, पण मशाल बघा कशी पेटलेली आहे. राजकारणात भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांनी नकली संतान आपल्याकडे गद्दार मांडीवर घे घ्यावे लागले, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी नाशिकच्या सभेत केले. नाशिकमध्ये बुधवारी राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची भव्य सभा पार पडली आणि या सभेत उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः शिवसेनेची जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि तरी देखील काही पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतात. आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणणारे पावटे, या पावट्यांना कुठे मोड फुटले आहेत माहीत नाही. यांची इथपर्यंत मजल गेली की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र आणि तेलंगणाच्या भाषणामध्ये ते मला नकली संतान म्हणाले. मोदीजी, मी तुम्हाला माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं नाही, तेवढी तुमची लायकी नाही, तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचा अवतारही नाहीत, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
आज आपले मोदीजी सुद्धा नाशिकमध्ये होते. आता त्यांना खरंच मला असं वाटतं एवढा ताण पडलाय मनावर. मध्ये कोणीतरी सांगितलं की ते झोपतच नाही. आता झोपले नाही किंवा झोप अपुरी झाली तर असं डॉक्टर सांगतात की मेंदूवरती परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखे बोलायला लागतात. मोदीजी, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की स्वतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली, तरी देखील काही पावटे, पावटे माहिती आहेत ना काय असतात, त्याच्या आधी एक शब्द जोडतात पण मला जोडायचा नाही. पावट्याचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे. हे पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतायत, ते शिवसेनेला जे नकली म्हणतात हे पावटे, त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला. आणि इथपर्यंत मजल गेले की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र, तेलंगणाची निवडणूक आणि त्या तेलंगणाच्या भाषणामध्ये हे मला नकली संतान म्हणालेत. मोदीजी, मी माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये. तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचे बाप, तुम्ही ब्रह्मदेवाचा अवतार तर बिलकुल नाही आहात. आणि हा महाराष्ट्र आज माझं तुम्ही सगळं चोरलत ना, चोराच्या हातात धनुष्यबाण दिलंय पण मशाल बघा कशी पेटलेली आहे.
मग त्यांना प्रश्न असा पडलाय की संपूर्णपणे देशाची फौज मोदींकडे आहे, भाजपची सगळी टिनपाटापासून मोठी भांडी कुंडी वाजणारी ही त्यांच्याकडे आहेत, तरी सुद्धा उद्धव ठाकरेला ते घाबरतात. कारण तुमच्या रूपाने माझ्या भोवती जे एक शिवसेना प्रमुखांच्या आणि माझ्या माचं जे आशीर्वादाचं कवच आहे, हे मोदी तुम्ही काय तुमच्या कित्येक पिढ्या राजकारणात मी बोलतो, मी वैयक्तिक कोणाचं काढत नाही, कारण राजकारणामध्ये भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतानं म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत सगळे. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, सत्तर हजार कोटीचा उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री कितीचा असेल? हे सगळे नकली संतानं तुम्ही, कारण तुम्हाला मोदीजी राजकारणामध्ये पोरच होत नाही आणि म्हणून आणखीन एक त्यांनी एक नकली संतान मांडीवरती घेतलं, ते तर फारच निघालं वाह्यात. प्रफुल्ल पटेल आज मोदीजी आले होते, माझ्यासमोर सगळे बसलेत, गांधी टोपी घातलेले शेतकरी दादा आहेत बहुतेक, हो ना रे? मी काल महाराजांचा जिरे टोप, आज माझ्या शेतकऱ्याची गांधी टोपी. रोज टोप्या बदलणारा माणूस हा देशाचा पंतप्रधान पाहिजे तुम्हाला? आणि प्रफुल्ल पटेलना सांगतोय की पटेल, तुम्ही वाटेल त्याच्या डोक्यात माझ्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. जरी तुम्ही प्रफुल्ल पटेल असलात तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल.
Bureau report, S B N Marathi, Nashik.